नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस उच्च शिक्षण हा भाग घेणार आहोत. हा बारावा भाग आहे. या अगोदरच्या अकराव्या भागामध्ये आपण या धोरणाबद्दलची उच्च शिक्षणाची जी संकल्पाची बाब आहे ती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ज्या गोष्टी येऊ घातलेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टींचा आढावा आपण अशा वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून घेत असतो. त्याचाच हा उर्वरित भाग आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक नंबरचा संकल्प कोणता आहे तो घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये दोन नंबरपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि पुढील काही जे काही संकल्प आहेत ते संकल्प आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला या चॅनलवर संपूर्ण कनेक्ट राहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करायची, म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये मला तुमच्या या फीडबॅकचा जो प्रेरणेचा भाग राहतो तो राहतो, हे लक्षात असू द्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागील व्हिडिओचाच आधार घेतलेला आहे, तो म्हणजेच आपण ज्यावेळेस या नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करण्यासाठी काही गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतो त्या कोणकोणत्या आहेत ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे आणि ती बाब आपल्याला उच्च शिक्षणाची संबंधित कोणकोणत्या गोष्टी आहेत हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो, विद्यापीठांच्या परीक्षेचा अभ्यास करतो, त्यावेळेला अशा गोष्टीबद्दलची माहिती असणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य असतं आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जे पदवीचं शिक्षण घेत आहेत, पदव्युत्तर पातळीवर शिक्षण घेत आहेत किंवा या क्षेत्रामध्ये संशोधन करत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना येणारं नवीन शैक्षणिक धोरण माहीत असावं, त्याची उजळणी व्हावी, तोंडओळख व्हावी, या दृष्टीने आपण या सर्व बाबी देत आहोत, ज्या की आपल्या मेथडप्रमाणे आहेत हे लक्षात असू द्या. त्याचाच उर्वरित भाग म्हणजेच आजचा हा व्हिडिओ आहे, जो की दोन नंबरच्या मुद्द्यापासून आपण ही चर्चा सुरू केलेली आहे. उच्च शिक्षणामध्ये ज्या गोष्टी येऊ घातलेल्या आहेत किंवा उच्च शिक्षणाच्या माध्यमातून ज्या गोष्टी प्रस्तावित आहेत त्या गोष्टी या ठिकाणी कशा कशा येणार आहेत, कोणकोणत्या येणार आहेत, त्याचा आढावा या प्रत्येक मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचा आहे, जे की पुढील प्रमाणे आहेत. नंबर दोनचा मुद्दा आहे अधिक बहुशाखीय शिक्षणाच्या दिशेने वाटचाल करणे म्हणजे काय की आपण असं पाहतो की पूर्वीच्या कालखंडामध्ये जसं शिक्षण हे समाजामध्ये एक संपू समाज पुढे नेण्यासाठीचं जसं साधन होतं, पूर्वीचा कालखंड म्हणजे फार पूर्वीचा कालखंड आपल्याला घ्यायचा हे लक्षात असू दे. समाजाची जी काही दिशा ठरवण्याचं काम जे शिक्षण करत असतं ते शिक्षण जर एकाच चाकोरीबद्ध पद्धतीने जर आपण देऊ लागलो तर त्या माध्यमातून त्याचे काही गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. तसे परिणाम होऊ नयेत या दृष्टीनं किंवा असा उद्देश संपूर्ण ठेवून या शिक्षणाचा संपूर्ण ढाचा तयार करण्यात आलेला आहे. त्या दृष्टीनं प्रत्येक महाविद्यालयाच्या अंतर्गत ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या गोष्टी देत असताना त्या ठिकाणी बहुशाखीय म्हणजेच वेगवेगळ्या शाखा एकत्रित ज्या पद्धतीनं होतील त्या माध्यमातून शिक्षणाचा प्रचार, शिक्षण देण्याची प्रक्रिया सुरू व्हावी अशा पद्धतीचा जो संकल्प आहे तो दोन नंबरमध्ये टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. ते उच्च शिक्षणामध्ये आपण लक्षात घ्यावं. म्हणजे हा जो काही भाग आपण उच्च शिक्षणाचा घेत आहोत तो भाग त्या अगोदरच्या जे काही व्हिडिओमध्ये एक नंबर घेतलेला होता त्याचाच हा कंटिन्यू भाग आहे, हे पहा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. नंबर तीनचा जो काही मुद्दा आहे तो आहे अध्यापकीय आणि संस्थात्मक स्वायत्ततेच्या दिशेने वाटचाल करणे. अध्यापकीय आणि संस्थात्मक स्वायत्ततेच्या दिशेने वाटचाल करणे म्हणजे काय की येणारा कालखंड हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीवर ज्या पद्धतीनं भर देणार आहे त्याच पद्धतीनं अध्यापक आणि संस्थात्मक अशा दोनही पातळीवर, म्हणजे जर एखादं काम करण्याची एखाद्या इन्स्टिट्यूटला जर स्वातंत्र्य जर असेल किंवा स्वायत्तता जर असेल तर त्या माध्यमातून नवनवीन गोष्टी समाजामध्ये शिकण्याची प्रवृत्ती वाढते किंवा त्या भागामधील त्या दृष्टीने ज्या ज्या काही गोष्टी नवीनतम आहेत त्या भागामध्ये कोणत्या गोष्टींची लोकांची नीड आहे हे सर्व किंवा याबाबतचा अभ्यास करून त्या त्या ठिकाणी माहिती देण्याचं काम त्याच इन्स्टिट्यूट्सवर होऊ शकतं आणि त्याच दृष्टीने अध्यापक आणि संस्थात्मक अशा दोनही पातळ्यावर स्वायत्ततेवर भर दिला जाणार आहे. ही स्वायत्तता अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, जे की येणारा कालखंड आपल्याला नवीन शिक्षण धोरणाच्या माध्यमातून, तेही उच्च शिक्षणाच्या माध्यमातून या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घेणं अभिप्रेत आहे. त्यानंतरचा नेक्स्ट जो काही मुद्दा आहे तो आहे चार नंबरचा, तो म्हणजे विद्यार्थ्यांना अधिक चांगला अनुभव मिळण्यासाठी अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र, मूल्यांकन आणि विद्यार्थी सहाय्य यामध्ये सुधारणा करणे, त्या माध्यमातून शिक्षणाचे नूतनीकरण करणे. म्हणजे काय, चांगला अनुभव मिळण्यासाठी अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. आपण पहा, लक्षात घ्या, विद्यार्थ्याची जी गुणवत्ता ठरली जाते की ते जे शिक्षण तो घेत असतो ते शिक्षण घेत असताना त्याचा जो काही अध्यापन शास्त्राच्या पद्धतीने जर त्यांना या सर्व गोष्टी घेतलेल्या असतील तर त्याचा त्याला बेनिफिट होतो, जीवनामध्ये त्याला उपयोग होण्यासाठी मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचं असतं मूल्यमापन. म्हणजे जोपर्यंत एखाद्या विद्यार्थ्याचं चांगल्यात चांगलं मूल्यमापन होत नाही तोपर्यंत त्याला भविष्यामध्ये वेगवेगळ्या समस्याला सामोरं जाण्यासाठी उत्तरे सुद्धा सापडत नाहीत. अशा सर्व गोष्टींचा विचार हा नवीन शैक्षणिक धोरणामध्ये करण्याचा प्रयत्न झालेला आहे, जो की या संकल्पाच्या माध्यमातून आहे. म्हणजे या संपूर्ण शैक्षणिक बाबींचं म्हणजे उच्च शिक्षणाचं जे नूतनीकरण आहे ते नूतनीकरण होत असताना या सर्व गोष्टीवर भर दिला जाणार आहे. तो भर देत असतानाच प्रत्येक गोष्टीवर भर दिलेला आहे जी की येणाऱ्या कालखंडामध्ये महत्त्वाची आहे. म्हणजेच जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी अवगत व्हाव्यात, त्यांना माहीत व्हाव्यात आणि ती माहिती नंतर त्यांना भविष्यामध्ये चांगल्यात चांगल्या गोष्टींची संधी उपलब्ध व्हावी अशा पद्धतीचा एक दृष्टिकोन ठेवून आपण या चॅनलच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचा विचार घेतलेला आहे, हे लक्षात असू द्या. जे की उच्च शिक्षणासंबंधित कोणकोणते बदल अपेक्षित आहेत त्यावर आपण जास्तीत जास्त भर देत आहोत. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या कालखंडात सुद्धा अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ किंवा वेगवेगळी माहिती घेऊन यावं लागणार आहे. मात्र तुम्हाला त्यासाठी या चॅनलवर सतत कनेक्ट राहणं आवश्यक आहे. वेळेच्या बंधनामुळे आपल्याला ही कमीत कमी काही मुद्देच घ्यावे लागतात, कारण की तासनतास एकच विषय जास्तीत जास्त जर आपण घेण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये मग वेळ आणि आपल्याला आपली जी काही ऐकण्याची क्षमता आहे त्या दृष्टीने काही व्यत्यय येण्याची शक्यता असते. म्हणून अशाच पद्धतीनं तुम्हाला चॅनलवर कनेक्ट राहून या सर्व गोष्टींचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्यासाठीच हा संपूर्ण विचार आपण या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो, जो की तुमचा शैक्षणिक दृष्टिकोन बदलण्यासाठी अतिशय महत्त्वाचा भाग ठरतो. त्यासाठीच आजचा हाही भाग दिलेला आहे. येणाऱ्या भागामध्ये सुद्धा अशीच माहिती म्हणजेच हे उच्च शिक्षणासाठीचे जे संकल्प आहेत ते संकल्प घेऊन आपण येणारच आहोत, जे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला माहिती सुद्धा मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.